तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज सकाळी सकाळी उठलो आणि सकाळीच आपल्याला एक पार्टीचा फोन आला. म्हणे आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्राचं आपल्याला काम चालू करायचं आहे, तर लवकर या म्हणे तुम्ही. तर म्हणलं आलोच पाच मिनिटामध्ये, आपल्याला तेच पाहिजे होतं. लगेच गेलो. हे बघू शकता, हे हॉल आहे. ह्या भिंतीवरती इथं टीव्ही युनिट बनवायचं आहे त्यांना. तर इथलं टीव्ही युनिट सांगितलेलं आहे, पूर्ण वॉल टू वॉल बनवायचं आहे, कुठेही काही सोडायचे काम नाही आहे. म्हणलं ठीक आहे. इथं नंतर म्हणे इथं सोफा बनवायचा आहे आपल्याला एल कॉर्नर मध्ये. म्हणलं चला ते पण ठीक आहे, बनवून टाकू. म्हणे इथं किचन आहे, खालच्या साईडला इथं ट्रॉल्या वगैरे बनवायच्या म्हणे आपल्याला नवीन पद्धतीच्या. तर म्हणलं हे पण बनवून टाकू, काय अडचण नाही म्हणलं, हे पण होऊन जाईल म्हणलं. त्याच्यानंतर म्हणे आपल्याला इथं एक मरकुरी बॉक्स बनायचे म्हणे नऊ दहा फुटाचे. तर दहा दहा फुटाचे असे दोन बाय दहाचे बॉक्स बनायचे. म्हणलं हे पण बनवून टाकू, काही विषयच नाही म्हणलं. मग किचन मध्ये इकडल्या भिंतीवरती इथं रॅक बनवायचं म्हणे आपल्याला डब्बे वगैरे ठेवायला. स्टोरेज लय कमी आहे आपल्या किचन मध्ये. म्हणलं होऊन जाईन या दोन्ही साईडला. तर मग हे दोन्ही किचनचं बघितलं आणि त्याच्यानंतर मग इथं पण रॅक होतं. म्हणलं चला म्हणलं दुसऱ्या बेडरूम मध्ये ह्या भिंतीवरती वॉलड्रॉप बनवायचं म्हणे. म्हणलं हे बी बनवून टाकू, काही विषयच नाही म्हणलं बनवायचा. तर इथून आपल्याला स्लायडिंगचं बनवायचं म्हणे, वरती कोटमाळा करायचा आहे म्हणे त्या रॅकच्या कपाटाच्या वरती. म्हणलं करून टाकू म्हणलं, काही अडचण नाही म्हणलं, होऊन जाईल. त्याच्यानंतर इकडल्या साईडला या दरवाजेजवळ आपल्याला भिंतीवर बेड बनवायचा म्हणे इथं. तर बेडची आपल्याला ही दिशा ठेवायची म्हणे, चालन का? म्हणलं बिलकुल चालन जाईल म्हणलं, या दिशेला बेड तर एकदम चांगलं राहील. तर बेड फायनल झाला. त्याच्यानंतर म्हणलं चला आता हे इथलं खालचं म्हणलं झालं आपलं हॉल, किचन आणि एक बेडरूम. त्याच्यानंतर वरती नेले म्हणे इथं आपल्याला बेड बनवायचा म्हणे या साईडला. म्हणलं बनवून टाकू म्हणलं या साईडला बेड आणि पलीकडे कॅम्प्युटर टेबल. तर म्हणलं बनवून टाकू म्हणलं आता दुसऱ्या साईडला. या कॉर्नर मध्ये ड्रेसिंग टेबल बनवायचा म्हणे. म्हणलं ठीक आहे चालन, काय अडचण नाही, इथं पण होऊन जाईल म्हणलं ड्रेसिंग टेबल. पण मग आता वॉलड्रॉप बनवायचं होतं. मग इकडल्या भिंतीवरती परत म्हणे इथं वॉलड्रॉप बनवू म्हणे. म्हणलं काय अडचण नाही म्हणलं, इथं स्लायडिंग वाला बनवून टाकू म्हणलं. वरती चांगली डिझाईन केलेली आहे म्हणलं, फॅनच्या खाली बेड येऊन जाईल म्हणलं सेंटरला. त्या बेडरूमचं बी झालं फायनल कस तरी करीत म्हणलं, ही बेडरूम फायनल झाली. तर म्हणलं चला आता दुसऱ्या बेडरूम मध्ये. तर मग आता तिकडल्या बेडरूम मध्ये जाऊ, तिथं बघू आपण काय काम सांगतात. तर आलो या दुसऱ्या बेडरूम मध्ये, म्हणजे तिसऱ्या बेडरूम मध्ये. तर तिसऱ्या बेडरूम मध्ये पाहिलं तर इकडल्या साईडला हे असे गड्डे केलेले होते, इकडल्या साईडला पण असं गड्डे होतं. म्हणलं याच्यात वॉलड्रॉप बनवून टाकू. पाहिलं तास डोक्यात बसलं, म्हणलं याच्यात वॉलड्रॉप बनवू. मालक म्हणे लय चांगलं. मग इथं बेड बनायचं म्हणे, मग आपल्याला तिथं वॉलड्रॉप बनवलं होतं. या साईडला या भिंतीवरती आपल्याला बेड पाहिजे म्हणे. म्हणलं काय अडचण नाही म्हणलं, अशी उभी डिझाईन आहे बनवून टाकू म्हणलं. हे असं काम पाहिलं आणि लगेच मग म्हणलं आता हे काम डन आहे. लगेच मग काढलं किती मटेरियल लागत काय लागत, तर हे असे बेडरूम आहे पण असं असं काम सांगितलं होतं आपल्याला. म्हणलं चला जाऊन द्या लगेच. म्हणलं आता करू साईदारवाल्याला फोन आणि लगेच मटेरियल मागून घेऊ. काय फोन करतात लगेच गाडी भरून आली, लगेच मटेरियल घेतलं. ते बघा मटेरियल आपलं आलं. मटेरियल आलं तर मग म्हणलं आता मटेरियल आता इथं काम चालू होतं, इथं एक टंकी टाकलेली होती, त्याच्यामुळे काही गाडी येईनाच आतमध्ये. आता गाडी आतमध्ये येईना म्हणल्याच्या नंतर म्हणलं आता कायच करावं बाबा. आणि सीट बी थोड्या तिडक्याने शंभर सीट, म्हणलं आता कायच करावं आता. म्हणलं न्या डोक्यावर मग काय, ज्या माणसानं उतरली मग खाली गाडी जागी तिथं खाली करून घेतली अशी गाडी. म्हणलं चला भागव म्हणलं एक एक सीट घेऊन सनी. आता लगेच ही शंभर सीट इथं टाकून घेतली. आणि मग इथून सनी आपल्याला तो माणूस उभा आहे तिथं जायचंय या सीटा घेऊन सनी. म्हणलं आता काय आहे, त्याला इलाज नाही, आता गाडी काही जात नाही आणि आज आपल्याला काम चालू करायचं म्हणे मालक. म्हणलं चला मग काय आता उचला आणि पळा. मग काय कसं तरी आपली अशी सीटा घेऊन सनी शंभर सीट नेऊन टाकली. आणि म्हणलं जाऊन द्या, म्हणलं आता काम चालू करून टाकू. तोपर्यंत काम बघायचं असेल तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये काम कसं व्हायला लागलं या जागेवरलं लगेच दाखवून देतो. तर व्हिडिओला फॉलो सबस्क्राईब करून.